कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील पाडले गावातील समस्या लोढा बिल्डरांनी सोडवल्या नाही तर गाठ आमच्याशी आहे हे लक्षात ठेवावं, नाही तर हिसका दाखवावा लागेल, असा इशारा खेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आणि मनसेचे डॅशिंग नेते वैभव खेडेकर यांनी दिला आहे.
नमस्कार, मी आज दापोली तालुक्यातील आंजारले शेजारील पाडले या गावामध्ये आलो आहे आणि पाडलेच्या ह्या निसर्गरम्य वा ठिकाणी लोढा बिल्डरचा एक मोठा प्रोजेक्ट या ठिकाणी होतो आहे. त्याच्यामध्ये चार पाचशे बंगले आणि मोठे अपार्टमेंट या ठिकाणी आहेत. हा प्रोजेक्ट करत असताना काही काळजी या लोढा बिल्डरच्या प्रशासनाने या ठिकाणी घेतली नाही आणि म्हणून परवाच्या पावसामध्ये, मोठ्या पावसामध्ये या गावामध्ये अनेक जे नैसर्गिक जलप्रवाह आहेत त्यांनी मार्ग बदलल्यामुळे या गावच्या अनेक पिण्याच्या पाण्याच्या विहिरी ज्याच्यामध्ये माती गेली, चिखल गेला आणि त्या पिण्यायोग्य राहिल्या नाहीत. त्यानंतर अनेक याच्यामध्ये पुलामध्ये किंवा म्हणा पाईपामध्ये पाणी गेल्यामुळे रस्ते खराब झाले आणि जाण्या येण्याची रहदारी बंद झाली. अनेक ठिकाणी ज्या वेळेला महिला या ठिकाणी कपडे धुण्यासाठी येत असताना त्या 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 ठिकाणी मोठे दगड येऊन पडले, सुदैवाने त्या ठिकाणी जीवितहानी झाली नाही. तर या ठिकाणी मी आला, या प्रोजेक्टला भेट दिली असल्यानंतर या प्रोजेक्टचे हेड शुक्ला यांना या ठिकाणी भेटलो आणि त्यांना इथली परिस्थिती दाखवली. ज्या ठिकाणी संरक्षक भिंतीची आवश्यकता आहे, ज्या ठिकाणी पाईप टाकण्याची आवश्यकता आहे, ज्या ठिकाणी रस्ता करण्याची आवश्यकता आहे, ज्या विहिरीमध्ये पाणी दूषित झाले त्या त्याची व्यवस्था करण्यासंदर्भात आणि ग्रामपंचायत रस्ता जो बंद केला होता तो खुला करण्यासंदर्भात त्या ठिकाणी सूचना दिल्या आहेत आणि ह्या सगळ्या सूचना त्यांनी मान्य केल्या आहेत. माझ्या माझ्याबरोबर या ठिकाणी या गावच्या उपसरपंच म सेजल सौ सेजल मयेकर आहेत आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आहेत. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या ठिकाणी आलो आहे. मी राजसाहेबांचा सैनिक आहे आणि या सूचना मी या लोढा बिल्डरांना दिलेल्या आहेत. जर ह्या सूचनांचं पालन या लोढा बिल्डरांकडनं झालं नाही तर भविष्यात या लोढा बिल्डरचा आणि आमचा संघर्ष या ठिकाणी असेल. हा संघर्ष होऊ नये यासाठी त्यांनी त्याची काळजी घ्यावी आणि आम्हाला ह्या ग्रामस्थ जे काळजीमध्ये आहेत, कधीही या कोकणामध्ये माळीणसारखा प्रकार होऊ शकतो, या गावामध्ये तळियेसारखा प्रकार होऊ शकतो किंवा वायनाडसारखा परिस्थिती या ठिकाणी होऊ शकते, ती होऊ नये यासाठी आम्ही सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. या ग्रामस्थानाच्या सूचनांचं पालन ग्रामपंचायतीच्या सूचनांचं पालन त्यांनी करावं अशा सूचना त्यांनी मान्य केलेल्या आहेत आणि या ठिकाणी ते सुधारणा करतील. जर का भविष्यात सुधारणा झाली नाही तर त्यांचा आमचा संघर्ष या ठिकाणी अटळ आहे.
मनसे नेते वैभव खेडेकर यांनी दापोली तालुक्यातील पाडले या गावामध्ये डोंगर उतारावर सुरू असलेल्या लोढा यांच्या प्रकल्पाची पाहणी केली असता स्थानिक नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दलची माहिती उपसरपंच सेजल मयेकर यांनी दिली आहे आणि आभारही मानले.
अ, नमस्कार. आज आमच्या पाडले गावामध्ये अ, खेडेकर साहेब, वैभवजी खेडेकर साहेब आलेले आहेत. ते खास आमची सगळी होणारे हाल, आम्हाला होणारे त्रास हे सगळं लक्षात घेऊन ते खास या प्रोजेक्टला भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी आता इकडची सगळी परिस्थिती बघितलेली आहे की आमच्या पाण्याच्या विहिरी दूषित झाल्या आहेत, जंगलतोड केलेली आहे, त्यांनी प्लॉटिंग या माणसांनी कसं केलेलं आहे, त्यामुळे गावकऱ्यांना कशा प्रकारे त्रास होत आहे. त्यांनी सगळ्याची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना स- माहिती दिलेली आहे की कशा प्रकारे तुम्ही गाववाल्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या. त्यांनी इथे येऊन अ, जी माहिती दिली आणि आमचा त्रास समजून घेतला त्याबद्दल खरंच त्यांचे आभार.
मनसे नेते वैभव खेडेकर यांनी सदस्य उषा पालशेतकर, वैष्णवी बोरकर, अस्मिता हुमणे आणि नागरिकांसह प्रकल्प ठिकाणी पाहणी करून कंपनी प्रतिनिधी येथील राहुल शुक्ला यांच्याबरोबर चर्चा केली आणि गावातील नागरिकांना त्रास होणार नाही तसेच ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात घेऊनच काम करावे असे ठणकावून सांगितले. यावर शुक्ला यांनी नक्की समन्वय ठेवू असे आश्वासन दिले. यावेळी उपजिल्हाध्यक्ष सचिन गायकवाड, तालुकाध्यक्ष नितीन साठे, शहराध्यक्ष साईराज देसाई, उपतालुकाध्यक्ष मिलिंद गोरीवले, शहर सचिव हाफिज महालदार, उपशहराध्यक्ष अरविंद पुसाळकर, महाराष्ट्र सैनिक मयूर काते, महाराष्ट्र सैनिक विजय चव्हाण आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.